बहुजन समाज पार्टीचा. तडीपार अमित शाह, माफी मांगो,
माफी मांगो, माफी मांगो.
तडीपार अमित शाह, होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
तडीपार अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शाहू के सम्मान में
बीएसपी मैदान में.
फुले के सम्मान में
बीएसपी मैदान में.
बाबा साहब के सम्मान में
बीएसपी मैदान में.
बहुजन समाज पार्टीचा.
जय असो.
बहुजन समाज पार्टीचा.
जय असो.
च्या राष्ट्रीय अध्यक्षा यांच्या आदेशाने संपूर्ण देशभरामध्ये बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून भारताचे गृहमंत्री अमित शाह यांच्या विरोधामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे काही परभणी प्रकरण झालेलं आहे, त्या प्रकरणाच्या निषेधार्थ आज बहुजन समाज पार्टी धुळे जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण पदाधिकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन आणि जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देत आहोत आमच्या मागण्यांचं. आम्ही शासनाकडे माननीय राष्ट्रपती महोदय यांच्याकडे विनंती करत आहोत की त्यांनी अमित शहा यांना तात्काळ बरखास्त करावं, कारण त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जातीय द्वेष ठेवून त्यांनी बाबासाहेबांविषयी संसदेमध्ये वक्तव्य केलं. त्याच्या निषेधार्थ बहुजन समाज पार्टी आज आंदोलन करत आहे. त्याचबरोबर परभणीमध्ये जो काही हिंसाचार झाला, त्याच्यामध्ये ज्या मनुवादी वृत्तीच्या व्यक्तीने भारतीय संविधानाची विटंबना केली, त्याचबरोबर जो काही कोम्बिंग ऑपरेशन पोलिसांच्याकडून करण्यात आलं, त्याचा निषेधार्थ आज बहुजन समाज पार्टी धुळे जिल्हा आज मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित राहून मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आहेत. संपूर्ण जिल्ह्याचे पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन आज होत आहे. तर कृपया शासनाने आमच्या मागण्या मंजूर करावं असं निवेदन आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना देत आहोत.
बहुजन समाज पार्टीचा. बहुजन समाज पार्टीचा. तडीपार अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
तडीपार अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संपूर्ण भारतभरामध्ये आजच्या दिवशी निवेदन देत आहोत. तर ते निवेदन देण्यासाठी आम्ही आपल्याकडे आलो आहोत. आपण ते निवेदन स्वीकारावं आणि महामहिम राष्ट्रपती साहेबांना आमचं म्हणणं कळावं. या.